सदर बजार वॉर्ड क्रमांक तीन मध्ये उमेदवार दुर्देव कांबळे व जयश्री जाधव मौशी यांना आपण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत अपक्ष म्हणण्यापेक्षा आपले उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत याचं कारण काय स्वर्गीय विशाल जाधव यांचं काम तुम्ही पाहिलेलं आहे अत्यंत उत्कृष्ट त्यांनी ते ते त्यांनी काम केलेलं आहे ते स्वर्गवासी झालेले आहेत त्याच्याबरोबर माझ्या मातुश्री या पिरवाडी गोरखपूर म्हणजे उपसरपंच होत्या त्यांचंही स्वर्गवास झालेला आहे तर त्यांच्या आशीर्वादाने आणि माझे देवत त्यांच्या आशीर्वादाने सगळं आपण हे काम चालू केलेलं आहे यांनी अर्ज दाखल केलेला आहे तर तुमच्या माध्यमातून मी या सदर बाजारमध्ये मी लहानाचा मोठा झाला आहे तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला वचन देतो सदर बाजार या आणि पिरवाडी गोरखपूर या वॉर्ड क्रमांक तीन मध्ये माडा कॉलनी असेल किंवा वर्षा भाग असेल ह्या तुमच्या माध्यमातून मी एक वचन देतो की ह्या भागातील तरुण शिकलेले मुलगा असू देत मुलगी असू देत त्यांनी इलेक्शन झाल्यावर माझे दोन उमेदवार निवडून द्या काही करून तुम्ही मला एक वचन देतो तुम्हाला मी की तुम्ही कोणतेही त्याचा सीव्ही पाठवा बायोडेटा पाठवा मी वचन देतो सदरभावात जाण्याचा मोठा झालोय मी या नागरिकांना सर्वांना वचन देतो मी की प्रत्येकाला नोकरीचं आश्वासन मी देतो आश्वासन देण्यापेक्षा मी काम करणार माणूस आश्वासन देणारे मला, मला से एक काम करून दाखवतो मी गावोगाव्यात फिरतोय प्रतिष्ठा माझ्या शाखा चालू करतोय आणि मला ग्रामीण भागातल्या लोकांना माझ्या सदर बाजारच्या लोकांना मला रोजगार द्यायचा आहे कारण बाहेरच्या लोकांनी बक्तीदारी घेतली नाहीये की सर्वांनी त्यांनीच आयपीएस व्हावं आय एस व्हावं तर माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी माझ्या सदर बाजारच्या लोकांनी शहरी भागातल्या लोकांनी पण आयपीएस झालं पाहिजे आय एस झालं पाहिजे आणि त्याहीपेक्षा तुम्ही तुमचा सी माझ्याकडे पाठवची व्यवस्था करा मी पुढच्या तीन महिन्यामध्ये हे इलेक्शन संपल्या पुढच्या तीन महिन्यात एकही माणूस सदर बाजार मधला परिसरातला बेरोजगार ठेवणार आहे मी वचन तुम्हाला देतो संपर्क तुम्ही पृथ्वी गोल घ्या गोल फिरव बोट ठेवा माझ्या आई स्वर्गवाशीच्या आईची शपथ घेऊन सांगतो त्या प्रत्येक देशामध्ये मला संपर्क आहे प्रत्येक देशा संपर्क माझा मला माझ्या माझ्या भगिनीला माझ्या मित्रांना प्रत्येकाला मला रोजगार लावायचा आहे तुम्ही कोणी माझ्याकडे या रँडम कुणी आण कॉल करा मी प्रत्येकाचं काम करणारा माणूस आहे फक्त माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे हे दोन उमेदवार तुम्ही निवडून द्या या सदर्भावर सोल नाही केलं ना सुशील तुम्हाला नाव दाखवणार झाला पिरवाडी मध्ये अनेक देशामध्ये माझे व्यवसाय चालू आहेत मला पैसे कमावत कमवत कमवण्यासाठी मी सदर बाजारमध्ये आलो नाही तुमचा सर्वांचं प्रेम तुमचा आशीर्वाद मला पाहिजे कारण तुमच्या समोर मी लहानाचा मोठा सदर बाजार अनेक कुटुंबाशी माझे जेवणाशी जी संबंध आहेत मी शब्द दिल्याप्रमाणे मी तुम्हाला वचन देतो मी सर्वांना नोकरीचं शब्द देतो हो दे, तुम्ही कोणीही मला सीव्ही पाठवा बाहेर पाठवा सगळ्यांना मी नोकरीचं आश्वासन देतो इटीएल आहे पुण्यामध्ये असेल मुंबईमध्ये असेल परदेशामध्ये आहे परदेशामध्ये कोणत्याही तुम्ही कंट्री देशामध्ये लावू घ्या त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी लावण्याचं नाही कटीबद्ध तर नाही तुम्ही सीव्ही दिली मला म्हणजे तुम्ही सीव्ही दिली मला किंवा बाहेर पाठवला पुढच्या तीन महिन्यात तुम्हाला नोकरीला लावली हा सुशील मोदक तुम्हाला तोड दाखवणार आहे हा शब्द आहे महाराज तुम्ही माझे हात जोडून तुम्हाला नंबर विनंती आहे बाकी उमेदवारांवर टीका करायला मी आलो नाहीये पण मी काय करू शकतो हे तुम्हाला सांगायला मी उमेदवारांचे व्यवसाय काय आहेत काय करतायत मी सांगण्यापेक्षा तुम्हाला सर्वांना माहिती माझे हात जोडून नंबर विनंती आपण गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव मावशी यांना तुम्ही मतदान करा आणि मला हक्काल तुम्ही काही काम सांगा नोकरी तर असू द्या नोकरीत शंभर करतो पुण्याला असेल मुंबईला असेल कोणत्याही कोणत्याही राज्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये दे, कोणत्याही देशामध्ये दे। तुम्ही माझे सगळे संपर्क आहे तुम्ही काही काम सांगा सुशील मोदर तुमच्याबद्दल कटी तुम्हाला तुम्हा शब्द देतो तुम्हाला वचन देतो मी कटिबद्ध तुमच्याकडे जय हिंद जय महाराष्ट्र जय सातारा जय उदय सदर बाजाराचा भाग असेल रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजसेवा करणारे आपले आमचे मित्र गुरुदत्तांबळे गुरुदेव कांबळे हे दोन आपले उमेदवार आहेत मला मनापासून आनंद होतोय की